रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका त्यांचे गुरु आणि खासदार विकास मात्रजी विद्यमान आमदार बाबूसाहेब पटारे माजी आमदार कुमार गोसावी दिगंबर दुर्गाणेजी सुभाष जगतापजी अतुलजी विकास दांगेडजी शुक्राचार्यजी भगवानराव जी प्रकाश कदमजी काकर चव्हाणजी प्रसाद जगतापजी श्रीकांत जगतापजी शैलेश जी, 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 जी बाळासाहेब कापरेजी डॉक्टर सुनीता मोरे डॉक्टर चंद्रनु जगदाळे अशोक अरणावळ राहुल बोखळे विकास नगड नानासाहेब नरोडे अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये काम करणारे उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित नागरिक ज्यांच्या विनंतीला आपण मान घेऊन इथं आहेत ते महाराष्ट्रातलं एक अग्रगण्य नेत्रालय म्हणून ज्याची ओळख आहे ते डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि ने रेटेना सेंटरचे प्रमुख डॉक्टर अनिल दुधभाते त्यांच्या पत्नी पिंपल अनिल दुधभाते त्यांची आई पार्वतीताई दुधाते वडील धोंडीबा दुधवाते त्यांचा परिवार खूप मोठा परिवार आहे पण पर परिवारातले अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत त्यांचे सर्व परिवारातले सन्मानिय सदस्य पत्रकार मित्र बंधू भगिनींना माहीत करून मित्रांनो मित्रांनो मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं डॉक्टर दुद्भाते नेत्रालय आणि ने रेटिना सेंटरचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो बघत होतं अतिशय सर्व संयुक्त अशा प्रकारचे सुसज्ज नेत्रालय वर एकना सेंटर उभारल्याबद्दल मी माझ्या पुणेकरांच्या वतीनं आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं डॉक्टर अनिल दुधवाते सौभाग्यवती डॉक्टर डिंपल दुधवाते आणि त्यांची खूप मोठी टीम आहे जवळपास पंचावन्न त्यांचा तिथं स्टाफ आहे या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो त्यांना मनापासून शुभेच्छा देतो एकंदरीतच वडिलांनी जन्म दिल्यानंतर अनेक आपल्याला काळजी घ्यावी लागते एक प्रकारे आरोग्याची आणि ती काळजी घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले डोळे आपले नेत्र आणि त्याच्यामुळं पूर्वीचा काळ वेगळा होता आताचा काळ वेगळा होता इतकं जग पुढं गेलेलं आहे ए आयचा वापर होतोय प्रत्येक क्षेत्रामध्ये होतोय अनेक डॉक्टरांनी जवळपास जी काही वास्तू इथं उभी केली साधारण प्रत्येक फ्लोअर अडीच हजार स्क्वेअर फीटची आहे ग्राउंड प्लस तीन अशा पद्धतीनं जवळपास दहा हजार स्क्वेअर फीटचं बांधकाम अडीच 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 केलेलं आहे आणि अतिशय शून्यातनं एखादी व्यक्ती कशा पद्धतीनं पुढं जाऊ शकते याचं जा मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले डॉक्टर अनिल दुधभाते यांचं नाव आपल्याला प्रकर्षाने घ्यावं लागेल अतिशय गरीब कुटुंबातून आपण वाटला आता बघतोय त्यांच्या आईंना बघतोय चार बहिणी दोन भाऊ कसं बघितलं तर घरामध्ये शिक्षण पूर्वीच्या काळामध्ये फार काही झालेलं नव्हतं पण आपण काहीतरी करून दाखवायची ही जिद्द ही चिकारली ज्ञानाचा पुरेपूर वापर करून घेऊन डॉक्टरांनी जे यश मिळवलेलं आहे खरोखरीच डॉक्टर ते यश अतिशय कौतुकास्पद अशा प्रकारचं आहे कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे जीवनात डोळ्याचं स्थान अत्यंत साधारण अशा प्रकारचं स्थान आहे आणि डोळ्यांमुळेच आपण या सुंदर विश्वाचं हे सौंदर्य अनुभवतो आपल्या प्रियजनांचे चेहरे आपण अपन पाहतो आपल्या स्वप्नांना आकार देतो पण दुर्दैवाने आजच्या धक्काधकीच्या जीवनामध्ये आणि बदलत्या पर्यावरणामुळं डोळ्यांच्या आजाराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे मोतीबुं मोतीबिंदू असेल रेटिना विकार असेल कासबिंदू असेल या यासारख्या समस्यांनी अनेकांना ग्रासलेलं मी मगाशीच उद्घाटन करत असताना डॉक्टरांना माझाही रेटिनाचा प्रॉब्लेम झालेला होता अशा प्रकारचा उल्लेख त्या ठिकाणी केला विशेषतः ग्रामीण आणि आमच्या शहरी भागातील सामान्य माणसांचा उच्च दर्जाचं नेत्र उपचारापर्यंत पोहोचवणं अतिशय कठीण असतं याची नोंद आपण सर्वांनी घेतली पाहिजे डॉक्टरांनी एक सामाजिक बांधेकी डोळ्यासमोर ठेवून अनेक प्रकारची शिबिरे पण डॉक्टर आयोजित करतात गरीबातल्या गरीब माणसाला चांगल्याचं चांगलं आपल्याला सेवा कशी देता येईल मी आत्तावर बघत होतो काही काही त्यांचे जे मशीन ह्याच्यामध्ये करता आणलेली आहे डॉक्टर महापे पण मला सांगत होते गायची तथा ह्याशिवाय पर्याय नाही अमेरिकेन मेक असणारे हे सगळे मशीन एकेकाची किंमत साडेचार कोटी दीड कोटी दोन कोटी अडीच कोटी अशा पद्धतीनं या मशीनची किंमत आहे पण त्याच्यातनं खूप चांगल्या प्रकारे आपल्या पेशंट लोकांचं ज्यांचा डोळ्याचे विकार असतील तर नीट करण्याचं काम हे आपले डॉक्टर करतात दृष्टीश्वरानं मानवाला दिलेल्या एक मौल्यवान ठेवा आहे आणि त्यांच्याकडे दुर्दैवानी दृष्टी नाही आहे त्यांना जीवनात प्रकाश आणण्याचं काम हे डॉक्टर दुधबाते गेल्या चौदा वर्षापासून करतायत त्यांनी मला सगळं फिरत असताना सांगितलं सुरुवात कशी झाले नंतर टप्प्याटप्प्यानी त्यांना यश कसं संपादन करत गेले डॉक्टर दुधबाते यांचं नेत्रालय आणि रेटेन सेंटरसारखी संस्था तुमच्या माझ्या समाजातल्या गरीब गरीबजूंच्यासाठी एक अक्काचं रुग्णालय आज झालेलं आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही आणि येथे अत्याधुनिक अशा प्रकारचं तंत्रज्ञान अनुभवी आणि कुशल नेत्रतज्ञ डॉक्टरांच्या हाताखाली जवळपास पाच डॉक्टर वेगवेगळे तिथं काम करत असतात अद्ययावत उपकरणांनी सुसज्ज अशा प्रकारचं त्यांचं ऑपरेशन थेटर या सर्व गोष्टी आमच्या डॉक्टरांनी एकाच छताखाली आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि स्वतंत्र रुग्ण समुपदेशक आणि मार्गदर्शक कक्ष हे देखील डॉक्टरांनी या ठिकाणी ठेवलं आहे म्हणजे कुठल्याही बाबतीतली काटकसर डॉक्टरांनी हा सगळं हॉस्पिटल बघत असताना रुग्णालय बघत असताना इथं मला पाहायला मिळाले नाही ना सगळीकडे अतिशय व्यवस्थित रंगसंगती अतिशय चांगलं दर्जेदार काम व्यवस्थितपणे तिथलं फर्निचर आणि सगळ्या गोष्टी या डॉक्टरांनी त्याच्यामध्ये मनापासून केलेल्या आहेत डॉक्टरांच्या बाकीच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या बाबतीमध्ये त्यांना साथ दिलेली आहे मी डॉक्टरांनी जी काही पत्रिका काढलेली ती पण फार बारकाईने बघत होतो परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की आपण नेत्रालय आणि रेटिना सेंटरच्या उद्घाटनात जातो त्या पत्रिका जर असेल तर मागचं पाल बघा ते त्यांनी का अक्षर वारी काढली ही अक्षर वाचता ज्याला येतील त्याचे डोळे एकदम वाचून दाखवा जो वाचून दाखवेल त्याला दावा करण्याची गरज असते अशा पद्धतीचा एक बघत असतो मागाशी पण मला वाटले नाही दादा तुम्हाला काही आहे मला माहिती आहे पण तू माझ्या आई वाटलांचा सत्कार करायचा मला वाटतं डॉक्टरचा सत्कार करताना छानशी शाप छानशा तो असतो ना तो मोठा असतो तो देखील आपण आग पुसतो तो मोठा असतो कारण म्हणलं दवाखान्यात कुठे काटकसर झाले नाही प्रत्येक गोष्टी केल्या परंतु शिवाय टाकताना फार डॉक्टर काटकसर वाढणं बरं हवं त्यामध्ये डॉक्टर शेवटी आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही हे सगळं बघू शकला म्हणून तुम्हाला ती पिंपल मिळाली असे करू नका डॉक्टर बाकीचे बाबी म्हणतात की आपल्याला ह्याला बोलवायचं म्हणजे काय बोले सांगता येत नाही पण मी खरं बोलतो चुकीचं बोलत नाही मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या परंतु खूप मुलांना मुलींना मोफत अशा प्रकारचं नेत्र तपासणीचं काम डॉक्टर साहेबांनी आपल्या आजपर्यंतच्या काळामध्ये केलेलं आहे आपण सर्वांनी मिळून या नेत्रालयाच्या माध्यमातून नेत्र आरोग्याच्या जागृतीचा प्रसार आणि प्रचार हा केला पाहिजे नेत्र तपासणी शिबिर असतील शालेय मुलांच्यासाठी मुलींच्यासाठी जागरूकता कार्यक्रम आणि सामान्य नागरिकांच्यासाठी डोळ्याची काळजीबाबतची माहिती देणार त्यामध्ये त्यांनी अनेक शिक्षण संस्थांमध्ये देखील ही ज्या संस्थेचा अध्यक्ष पुणे जिल्हा शिक्षण संस्था तिथं पण डॉक्टर अशा पद्धतीचे कार्यक्रम घेत असतात आणि वेगवेगळ्या उपक्रमांना पण आपण सगळ्यांनी राजकीय क्षेत्रात आपण भले कुठेही असो परंतु अशा कामाला आपण मनापासून पाठिंबा केला पाहिजे अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे या संस्थेने गरजूंना आणि गरिबांना सवलतीच्या दरात किंवा वेळ पडली तर डॉक्टर ज्या गरिबीतना आलेले आहेत त्याची जाण डॉक्टरांना त्यांच्या सगळ्या परिवाराला असल्यामुळं मोफत उपचार देण्याचं धोरण देखील त्यांनी काही बाबतीमध्ये स्वीकारलेलं आहे त्यामुळं अनेक गरीब आणि वंचित कुटुंबांना त्यांचे डोळे पुन्हा उधळण्याची संधी ही निश्चितपणे डॉक्टर दिलेली आहे इथून पुढं पण तशा पद्धतीनं डॉक्टर करतील याबद्दल माझ्या मनामध्ये ती मात्र शंका नाही इथल्या या जे काही दुधभाते नेत्रालय आणि ने रेटिना सेंटर आहे त्याच्या माध्यमातून जटिल नेत्र उपचार इथं उपलब्ध होणार आहेत आणि या रुग्णालयाच्या आमच्या वडगाव उद्योग आणि परिसरातील नागरिकांना स्थानिक ना। पातळीनंच ना उच्च दर्जाचे अशा प्रकारचे उपचार हे मिळणार आहेत आपण सगळ्यांनी आज या नेत्रालयाचे संस्थापक डॉक्टर अनिल दुधभाते यांचा दृष्टिकोन त्यांचं समर्पण हे खरोखरीच आदर्श अशा प्रकारचं आहे मी बघितलंय ज्या गरीबीतनं तुम्ही पुढे येतात त्याच्यावर त्या व्यक्तीला गरीबी प्रकार का आहे आणि गरिबीमधनं कसं आपण लहानाचे मोठे झालेलो आहे त्यांचे प्रत्येक बारीक बारीक बारी गोष्ट आठवत हो असते आणि त्याच्यामुळं त्यांना केवळ एक डॉक्टर म्हणून नव्हे तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणूनच आपली जबाबदारी त्यांनी आजपर्यंत पार पाडलेली आहे रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील ते पूर्वी सक्रिय होते मध्यंतरी कामाचा व्याप पाडल्यामुळं त्यांना वेळ मिळाला नसावा त्याच्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये देखील त्यांनी हे जे काही उभं केलेलं आहे त्याच्यातनं लाखो वेगवेगळ्या माझ्या बंधू भगिनींचे नेत्रांचे आजार असतील नेत्रांचे काही विकार असतील ते दुरुस्त करून त्यांना अतिशय चांगल्या प्रकारची गोष्टी देण्याचं काम हे आमचं डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटर करेल याबद्दलचा विश्वास मी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो आपण सर्वांनी मिळून नेत्रालय माध्यमातून नेत्र आरोग्याच्या जागृतीचा प्रसार आणि प्रचार केला पाहिजे अशा प्रकारची विनंती मी आपल्याला सगळ्यांना करतो पुनश्च एकदा मी डॉक्टर अनिल दुधभाते डॉक्टर डिंपल दुधभाते त्यांची आई वडील त्यांची बेवणी त्यांचे सगळे नातेवाईक त्यांचे साळू त्यांचे घरातली सगळी नवी जनरेशन या रुग्णालयातील सर्व स्टाफ आज फार मोठ्या प्रमाणात स्टाफला पण एक नोकरी पण उपलब्ध झालेली आहे आणि एक चांगलं काम करण्याची संधी पण मिळालेली आहे त्या आणि इतर सर्व त्यांच्या बरोबरचे डॉक्टर्स नर्सेस पॅरामेडिकल स्टाफ माझ्या सफाई कामगार या सर्वांना या उद्घाटनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो डॉक्टर तुम्ही आम्हाला सगळ्यांना बोलवलं त्याबद्दल सर्वांच्या वतीनं मी आपले मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराज